बातमी, कोरोना संसर्ग तोडण्यासाठी अखेर राज्यामध्ये लॉकडाऊनचा निर्णय घेण्यात आला. आज रात्री 8 वाजल्यापासून लॉकडाऊनची अंमलबजावणी सुरू होईल. सर्वसामान्यांना आता लोकल प्रवास करता येणार नाही. त्यासोबतच मेट्रो आणि मोनोमधून सुद्धा सर्वसामान्यांना प्रवास करता येणार नाही. जिल्हाबंदी सुद्धा घालण्यात आली आणि त्यामुळे एका जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यामध्ये जाता येणार नाही. लग्न समारंभासाठी सुद्धा विविध निर्बंध लागू करण्यात आले आहेत. लोकलमधून कोण प्रवास करू शकतं ते आपण पाहूयात. मेडिकल उपचाराची गरज असणारा व्यक्ती या लोकलमधून प्रवास करू शकतो. सरकारी खाजगी रुग्णालयांचे सर्व कर्मचारी या लोकलमधून प्रवास करू शकतात. केंद्र आणि राज्य सरकारी कर्मचारी सुद्धा लोकलमधून प्रवास करू शकतात. रेल्वेचे सर्व कर्मचारी लोकलमधून प्रवास करू शकतात. कलेक्टर ऑफिसचे सर्व कर्मचारी लोकलमधून प्रवास करू शकतात. मुंबई पालिकेचे कर्मचारी देखील लोकलमधून प्रवास करू शकतात. नवी मुंबई, पालघर, वसई विरार, केडीएमसी, मीरा भाईंदर पालिका कर्मचारी सुद्धा लोकलमधून प्रवास करू शकतात. Police, best, MSRTC, Mira Bhayandar transport कर्मचारी सुद्धा लोकलमधून प्रवास करू शकतात. नवी मुंबई, वसई विरार, केडीएमसी ट्रान्सपोर्ट कर्मचारी सुद्धा लोकलमधून प्रवास करू शकतात. जीएसटी, आयकर विभाग, कस्टम, पोर्ट ट्रस्ट यांचे कर्मचारी देखील लोकलमधून प्रवास करू शकतात. राजभवनामध्ये काम करणारे कर्मचारी लोकलमधून प्रवास करू शकतात. पॅथॉलॉजी, फार्माचे सर्व कर्मचारी लोकलमधून प्रवास करू शकतात. दिव्यांग व्यक्ती सुद्धा लोकलमधून प्रवास करू शकतात. तर एसटी मधून कोण प्रवास करू शकतात ते आपण पाहूयात. तर आपत्कालीन कर्मचारी, अत्यावश्यक सेवेतले कर्मचारी, सरकारी कर्मचारी एसटी मधून प्रवास करू शकतात. सरकारी खासगी रुग्णालयातील डॉक्टर एसटी मधून प्रवास करू शकतात. पॅरामेडिकल प्रयोगशाळेचे कर्मचारी एसटी मधून प्रवास करू शकतात. रुग्णालय, वैद्यकीय चिकित्सालयातील अधिकारी आणि कर्मचारी एसटी मधून प्रवास करू शकतील. वैद्यकीय उपचाराची गरज असणाऱ्या व्यक्ती सुद्धा एसटी मधून प्रवास करू शकतील. दिव्यांग आणि मदतीसाठी असणारी व्यक्ती ही एसटी मधून प्रवास करू शकते. तर कोणाला घराच्या बाहेर पडता येणार नाही, तर वैद्यकीय उपचारासाठी जाणारा रुग्ण आहे त्यांना घराच्या बाहेर पडता येईल. रुग्णासह एकाला प्रवासाची मुभा असेल. अत्यावश्यक सेवेतील कर्मचारी घराबाहेर पडू शकतात. सरकारी कर्मचारी हे देखील घराबाहेर पडू शकतात. रेल्वे कर्मचारी देखील घराबाहेर पडू शकतात. वैद्यकीय क्षेत्रातील कर्मचारी सुद्धा घराबाहेर पडू शकतात. महापालिकेचे कर्मचारी हे देखील घराबाहेर पडू शकतात. टपाल खात्यातील कर्मचारी सुद्धा घराबाहेर पडू शकतात. पोलीस कर्मचारी, परिवहन सेवेतील कर्मचारी, जिल्हा परिषदेचे शिक्षक, लांब पल्ल्याच्या गाड्यांमधून परप्रांतीयांना प्रवासाची मुभा असेल.